नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि गार्डनमध्ये पण. तर मी आज सांगणार आहे की मी माझ्या गार्डनची, फुलांची, फळाच्या झाडांची आणि भाजीपाल्याच्या झाडांची कशी काळजी घेते. तर पूर्ण video बघा आणि कसं वाटलं आहे ते पण नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, मस्त असे फुलं आणि कळी पण भरपूर प्रमाणात लागलेली आहे. आणि नवीन पालवी फुटण्यासाठी पण आपण काय केलं पाहिजे, वेळेच्या वेळेला पाणी आणि 8-10 दिवसातून तरी तुम्ही झाडाला आहे ना असं उकरून, म्हणजे नाही का खुरप्याने खुरपून म्हणा किंवा आळे मोकळे करून घेत जा, जेणेकरून हवा लागेल त्याला आणि झाड आपलं छान असं परत नाही का फुटून येईल. हे बघा कसं मस्त असे गुलाब फुटून आलेले आहेत. तर मस्त असे फुटून येईल. आता मी हे सकाळीच उकरलेलं आहे. खत काय मी आता घालणार नाही, कारण आत्ताच घातलेलं आहे आणि ऊन पण नव्हतं ना, तर त्यामुळे आता मी खत वगैरे काही घालणार नाही. तर हे बघा मस्त अशा कळ्या आणि नवीन पालवी फुटण्यासाठी पण हे खूप उपयुक्त असतं. तर हे बघा मस्त असे फुटलेले आहेत. तर आपण नाही का म्हणजे टाकून नाही द्यायची कुठली गोष्ट, म्हणजे आपण बटाटे सोलतो किंवा भाजीपाला, कांदे, भाजीपाला निसलेला. हे बघा हे आपलं नागिनीच्या पानाचा वेल पण किती छान आलेला आहे. उन्हाळ्यात थोडासा खराब झाला होता, पण आता खूप छान फुटलेला आहे. आणि वांगे तर तुम्ही बघितलेलेच आहेत माझ्या मागच्या व्हिडिओत. तर ते फेकून न देता ते एका याच्यात जमा करा. हे बघा किती छान वांगे लागलेले आहेत. तर एका बादलीत म्हणा किंवा टपमध्ये म्हणा तुम्ही ते सगळं व्यवस्थित जमा करा. ओला कचरा नाही का आपण आता शहरात ओला कचरा सुका कचरा म्हणतात, तर ओला कचरा तुम्ही एका याच्यात जमा करा. आणि तो म्हणजे मी करते एका बकेटमध्ये, आणि त्याला म्हणजे परत बकेट भरली की ती उन्हाला वाळून खाली करून नाही का आपण बारदाना तरवट काय म्हणतो त्यावर टाकून, हे बघा अद्रक पण आहे, त्यावर टाकून ते वाळून ते परत असं चाळणीने चाळून घेऊन आणि मग मी ते खत मी माझ्या झाडांना म्हणजे या फळ फूल आणि भाजीपाला मी सर्वाला एकच खत वापरते आणि शेणखत, दुसरं कुठलंही खत वापरत नाही आहे. आणि खूप छान असे झाडं पण एकदम टवटवीत असतात मस्त. फक्त पाणी व्यवस्थित वेळेच्या वेळेला पाणी दिलं पाहिजे. तर हे बघा मस्त असे वांग्याचे पण झाडं आहेत, कारण जागा कमी आहे ना, त्यामुळे वेगळे वेगळीकडे कुठं असं लावता येत नाही. तर मी एकाच ह्याच्यात हे बघा आंबेसुद्धा खूप छान फुटलेले आहे. मी दुसरं कुठलंही खत नाही वापरत, मी फक्त ते म्हणजे आपण जे भाजीपाल्यापासून मी जे खत तयार करते ना, तर ते मी झाडांना हे करत असते. तर हे बघा नवीन अशी किती छान पालवी फुटलेली आहे. आणि हे मी आज सकाळीच खुरपून घेतलेलं आहे, उकरून घेतलेलं आहे. छान असे आळे त्याचे मोकळे केले ना की मस्त असे आपले झाडं पडतात. तर हे कारले तुम्ही त्या दिवशी पण बघितले होते.
अजून पण खूप सारे कारले लागलेले आहेत. तर मी सगळं म्हणजे जो भाजीपाला आपण रोज निसतो ना, मेथीची भाजी म्हणा किंवा पालक भाजी, हे जी निसतो आपण आणि त्याच्या ज्या काड्या वगैरे निघतात, कांद्याचे टलपरं किंवा हे सगळं, तर मी सगळं फळझाडांना पण, तर हे बघा ही अशी बादली मी भरून ठेवत असते. नंतर ती उन्हाला ऊन देऊन परत तिचं खत तयार करून आणि मग आणि हे रोजचा केर आहे हा शेणखत आणि पालापाचोळा, तर हे सगळं एकत्र एकदम असं रापून द्यायचं, म्हणजे नाही का हे करून ठेवायचं. आणि नंतर हे बकेटीतलं आणि हे दोन्ही मिक्स करून मग आम्ही गार्डनला ते खत वापरत असते मी. तर हे बघा मी सकाळीच हे झाडं मोकळे केले आहेत. तर कसं वाटलं गार्डन नक्की सांगा.